चला तर मी आता तुम्हाला एक छान असं भारुड सादर करत आहे. आपल्या देशातील संतांनी तुकाराम महाराज, एकनाथ महाराज यांनी आपल्या लोकांना, आपल्या समाजाला प्रबोधन करण्यासाठी भारुड रचली आणि भारुड रचली आणि खूप छान असं सादरीकरण करायचे आणि त्या सादरीकरणाद्वारे लोकांना प्रबोधन करायचे. लोक कथा कीर्तनाला यायचे नाहीत, त्यामुळे लोकांना कसं जमा करायचं तर हे नाट्यकला असं स्वरूप त्याचं तयार करून लोकांवर प्रबोधनं केली. खरंच आपले काय संतांची तळमळ असायची आपल्या लोकांना सुसंस्कारी बनवण्यासाठी, त्यांना मोक्ष प्राप्त करून देण्यासाठी त्यांची किती तळमळ असायची. आता पण आहेत संत, पण बोटावर मोजण्या इतके. पहिल्या संतांनी खरंच खूप छान भारुड रचलेली आहेत. मला हे त्यातलं एक भारुड आवडलेलं आहे. चला तर मग आपण आता भारुडाला सुरुवात करूया. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला बा नवरा नको ग बाई. हो, काय झालं? का नको तुला दादला, का नको तुला नवरा? कारण काय सांगशील का नाही? तर चला मी सांगते आता तुम्हाला. काय सांगावी माझी कर्म कहाणी, सांगायला गेलं तर दिस पुरायचा नाही आणि रात पुरायची नाही. अहो काय माझे हाल आहेत काय सांगू तुम्हाला. ऐका आता. मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर. अगं मोडकं घर असलं आणि तुटकं छप्पर असलं म्हणून काय झालं, त्यातली माणसं तर चांगली आहेत ना. मग कितीतरी गरीब लोक असते, त्यांना नाहीत घर, मग ती काय संसार करीत नाहीत काय? मग संसार करीत नाहीत काय? ती पण संसार करतेत, खातेत पितेत, संसार करतेत. तर तू बी तसाच नीट मोडका तोडका संसार आपला करायचा. आवो मी संसार केला असता पण मोडकेची घर तुटकेची छप्पर आणि तिथं देवाला देवघर नाही. मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो अगं बाई, आता काय झालं? सांगितलं मोडकं घर तुटकं छप्पर, पण आता पुढं काय झालं? एवढूशा कारणाने तू संसार मोडती वय. अगं असा संसार करायचा असतो, जे आसन त्याच्यामध्ये समजून उमजून वागायचं असतं आणि संसार करायचा असतो. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी संसार मोडतेत वय. काय सांगू बाई तुम्हाला माझी कर्म कहाणी. अहो फाटकेची लुगडे तुटकीची चोळी, फाटकेची लुगडे तुटकीची चोळी. अगं काय झालं मग? धुवून इस्त्री करून तीच घालायची, मग काय होतं? नसतं का गरिबाच्या घरी कुठं चार चार कपडे असते? तर गरिबाच्या घरी एक एक लुगड्यावरच बायका संसार करतात. पूर्वीच्या बायकांनी नाही का केला संसार? अशाच बायका संसार करतात. तू पण त्यांच्या तुझ्या सासूनी आजच सासूनी बी असा संसार केला असेल ना, मग तू बी असाच संसार करायचा. काय होता असा संसार केला म्हणून? अहो काय सांगू बाई मी तुम्हाला, फाटकेची लुगडे तुटकीची चोळी आणि त्याला शिवायला दोरा नाही. मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो बाई, आता पुढं काय झालं? का बरं रडती तू? आता तुला किती मी समजून सांगतो तरी तू तेच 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 तेच. तर काय झालं बाई आता पुढं? नको रडू बाई, नको रडू. आता सांगते तुम्हाला माझं दुःख. अहो रोज रोज कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी. अगं काय झालं मग, कळण्याची भाकर चुलीवर टाकली, थोडी तेलाची धार टाकली आणि खरपूस परतवली की खूप छान लागते. मला तर लय आवडते. आणि तू काय असं म्हणती कळण्याची भाकर ना आंबाड्याची भाजी, तसं माझ्या तर आत्ता तोंडाला पाणी सुटलंय कळण्याची भाकर ना आंबाड्याची भाजी म्हणलं की किती गोडवानी कांदा टाकलं की छान होती ती आंबाड्याची भाजी. तुम्हाला काय वाटतं? पण रोज रोज तुम्ही चांगलं गोडधोड खात असताना आणि रोज रोज तुम्हाला कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी दिली म्हणजे कळण समजायला, बोलायला लय सोपं जातं, पण ज्याला रोज खावं लागतं त्यालाच कळतं. आता सांगते तुम्हाला कारण त्याचं. कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी आणि त्यावर तेलाची धारच नाही, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो, आता पुढं काय काय झालं बाई? आओ सुरतीचे मोती कुळधाव सोने, सुरतीचे मोती कुळधाव सोने. अगं काय झालं मग? आओ का काय सांगू तुम्हाला, तिथं राजाचं लेणच नाही, मला दादला नको ग बाई, तिथं राजाचं लेणच नाही, मला नवरा नको ग बाई. सुरतीचे मोती म्हणजे माळ, तुळशीची माळ, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो, एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, जे सद्गुरुला शरण गेले, एका जनार्दनी समरस झाले, कृपाळू सद्गुरुला शरण गेले. अगं मग तर चांगलं झालं ना, तू सद्गुरूला शरण गेली तर तुझ्या हातात इत इतकं अज्ञान आहे तुझ्याकडं, एवढा अंधकार आहे ना, आता सद्गुरू तुला भेटले की तुझ्या ज्ञानात भर पडन, तुझ्या डोक्यात प्रकाश पडन आणि मग तू चांगला संसार करीन, चांगलं झालं ना मग. आता मग ती काय म्हणती, एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले, तो रस येथे नाही मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. चला, हे झालं भारुड. आणि मी थोडक्या माझ्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये त्याचा तुम्हाला थोडा अर्थ सांगते. मला काही जास्त सांगता येत नाही, पण मला जेवढं कळतं तेवढं मी तुम्हाला सांगते. दादला म्हणजे प्रपंचातला नवरा नाही. आपल्याला हा जो नरदेह दिलेला आहे त्या नरदेहामध्ये जे सहा जे षडविकार आहेत ते असे काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ हे षडविकार घालवणे म्हणजेच नवरा. मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई मला दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. नवरा म्हणजे काम, बायको म्हणजे वासना. आणि शेवटच्या कडव्यामध्ये सांगितलं आहे, एका जनार्दनी समरस झाले. आणि आपण खरंच प्रपंचातील किती जरी संसार केला तरी तिथं त्रुटी ह्या असणारच आहे. जीवनभर गागत राहिलं तरी त्या त्रुटी कुठं नाही तर कुठं दिसणारच आहेत. आपण काय करायला पाहिजे? आपल्या संतांनी आपल्याला छान छान इतक्या ज्ञानाच्या शिदोऱ्या आपल्या देशात आहेत, ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम गाथा आहे, ह्या वाचल्या पाहिजेत. आपल्या अज्ञानाचा, आपल्या अंधकाराचा नायनाट होईना. आपल्याला खरं काय आहे, आपला देहच आपला नाही. आणि हे काम, क्रोध, मद, मत्सर हे देहाचे धर्म आहेत, आपले तर नाहीत. <coughs> आत्मा हा देहाहून वेगळा आहे.
आपण आत्मा साक्षी भावनेने आपल्या देहाकडे, आपल्या प्रपंचाकडे बघायला पाहिजे. आपण बघतच नाही, देहाला मी म्हणतो, म्हणूनच सगळ्या दुःखाचं कारण आहे. खरंच आपल्या दुःखाचं कारण आहे. आणि खरंच परदेशातील लोक येतात, आपली ज्ञानेश्वरी घेऊन जातात, आपली गाथा घेऊन जातात आणि त्यांच्या देशातले लोक आपली गाथा शिकतात, आपली ज्ञानेश्वरी रोजची रोज वाचतात, आपल्या आपल्या संस्कृतीचं अनुकरण करतात. त्यांच्या देशातील मुले म्हणायला लागली, A for Arjun, B for Balram, C for Chaitanya, D for Damodar. आणि आपली म्हणतात A for apple, B for ball, C for cat, D for dog. काय संस्कृतीचा पगडा झालाय पाश्चात्य आपल्या देशावर. काय सांगायचं तुम्हाला. खूप खूप खंत आहे आपल्या देशाची, खरंच खूप खंत आहे आपल्या देशाची, खरंच खूप खंत आहे आपल्या देशाची. खरंच एका एका दिवशी रडायला येतं, देवा काय चाललंय आपल्या देशामध्ये. संस्कृती प्रधान आपला देश, पण आपल्या देशामध्ये काय चाललंय, काय चाललंय. देवा तू या पृथ्वी तलावर उतर आणि हे खरंच तू हे सगळं सगळं हे करून टाक. खरंच नको वाटायला लागलं आता. हे आहेत संत पण बोटावर मोजण्या इतकी. खूप छान संत पण आपल्या देशामध्ये अजून पण आहेत. आणि ह्या संतांच्या मार्गदर्शनाखाली मला सुद्धा गुरु माऊली भेटली, शिंदे गुरुजी. खूप छान आम्हाला रोज गीता वाचायला शिकवतात आणि खूप सारं ज्ञान देतात, गाथा शिकवतात. आम्हाला खरंच गाथेचा काहीसुद्धा बोध नव्हता, पण गुरुजींनी आमच्याकडून खूप आज जवळजवळ कोरोनापासून चार वर्ष झालं आम्हाला हे सारखे डोस ते हे करत राहतात, त्याच्यामुळं आम्हाला थोडं का होईना समजायला लागलं. तर जसे अमेरिकेतील लोक आपल्या कमळातून, ब्रह्मकमळातून रस प्राशन करतात, तसंच आपण पण रस प्राशन करू. तर एक अभंगाचं कडवा आहे, लावू लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष, लावूनी मृदंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने, सेवू ब्रह्मरस आवडीने. खरंच काय अर्थ आहे या अभंगाच्या कडव्यामध्ये. खरंच ब्रह्मरस आपण आपल्या देशातला ब्रह्मरस आपणच सेवन केला पाहिजे, आपल्या नातवंडांना संस्कार दिले पाहिजेत. आणि खरंच हा गीतेचा जो गीता यज्ञ सुरू केलेला आहे तो परदेशापर्यंत गेला पाहिजे आणि आपल्या देशातल्या लोकांनासुद्धा त्याची खूप म्हणजे खंत वाटली पाहिजे. परदेशातल्या लोकांना यायला लागलं ना, आपल्याला येत नाही, आपल्या देशातला असून आपल्याला येत नाही, आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतो. खरंच ही आपली खूप खूप खंत आहे, खूप खंत आहे आपल्या देशाची, खरंच खूप खंत आहे आपल्या देशाची. मला तर स्वतःला खूप वाईट वाटतं. आपण खरंच हा प्रभाव पडला आहे आपल्या भारतीय संस्कृती, पाश्चात्य संस्कृतीचा. आणि खरंच आपलं जर आपण आपल्याला एवढंच समजतं की आपलं जग एवढंच आहे बेडकाप्रमाणे, आणि आपण याच्यातच डूब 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 करून उड्या मारतो. आपण बाहेर काय चाललं हे पाहतच नाही. पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण, बाहेरच्या देशातील संस्कृतीचं अनुकरण काही करायची गरज नाही. आपल्या देशातच संस्काराची शिदोरी आहे. आपल्या देशातली संस्काराची शिदोरी जर जपली तर आपला देश संस्कृती प्रधान देश आहे. कोणाची काहीही गरज नाही. आपल्याला खरंच खूप आपल्याकडं आहे, त्याचं जतन करा. आपल्या बाल नातवंडांना संस्कार द्या. आपण आपण सुसंस्कारी बना. गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा. रोज आपल्या घरात अध्यात्म घडलं पाहिजे. अध्यात्म वाचन केलं आहे, वाचाल तर वाचाल. खरंच आपले संत म्हणायचे आणि त्या संतांची तेवढी कळकळ राही असायची. आता देशामध्ये तेवढे कळकळीचे संत राहिले नाहीत, आहेत ते बोटावर मोजण्या इतके आहेत. मला तर माझ्या गुरुमाऊलींचं खूप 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 धन्यवाद आहे. मी गुरुमाऊली, मला तुम्ही लाभले आणि मला थोडंसं हे ज्ञान कळायला लागलं. खूपच वाईट वाटतं कधी कधी, आपण काहीच करत नाही तरी गुरुमाऊली देतात तितकं मला घेता येत नाही, त्याची मला नेहमी खंत वाटते, खंत वाटते, नेहमी खंत वाटते. आणि ह्या प्रपंचातलं कधी बी आपल्याला त्रुटी कायमच राहणार आहेत. हा प्रपंच दादला म्हणजे काम, क्रोध, वासना, हे सगळं काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार हे आपल्यातून गेले पाहिजेत. म्हणजेच दादला नको. म्हणजे हा प्रपंचातला नवरा नाही बरं का. दादला म्हणजे काम आणि वासना म्हणजे बायको. आणि आपलं हे सगळं गेलं तरच आपण ब्रह्मरस सेवन करू शकतो आणि आपण खरंच संस्कृतीप्रधान आपला देश बनू शकतो. खरंच माझं हे मोडकं तोडकं भारूड तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलचं नाव आहे आपली आदर्श आई. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. भानुदास एकनाथ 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 भानुदास एकनाथ. पंढरीनाथ भगवान की जय.